नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, याच्या अगोदर सुद्धा मी डिजिटल अरेस्ट नावाच्या फ्रॉडवर मी याच्या अगोदर सुद्धा एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मी तर व्हिडिओ बनवलेच होते, परंतु केंद्र सरकारने सुद्धा ज्या पद्धतीनं डिजिटल अरेस्टच्या नावाखाली फ्रॉड वाढत होते, ज्या पद्धतीनं लोकांना लुटलं जात होतं, याचा अवेअरनेस म्हणून केंद्र सरकारने सुद्धा प्रत्येकाच्या मोबाईलवर रिंगटोनद्वारे ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी मोहीम आखली होती. बघा, तुम्ही जर फोन केला एखाद्याला तर तुम्हाला सर्वात पहिलं रिंगटोन ऐकायला येईल की तुम्हाला जर असा कुठलाही न्यायाधीशांच्या नावानं, सीबीआयच्या नावानं, ईडी अधिकाऱ्याच्या नावानं जर असं जर फोन येत असेल तर घाबरून जाऊ नका, हे डिजिटल फ्रॉड आले असू शकतात. अशा पद्धतीची रिंगटोन तुम्हाला ऐकायला मिळते. एवढं जागरूकता असूनही तरी सुद्धा यामध्ये लोक फसताना आपल्याला बघायला मिळतात. बघा, मी आज सकाळीच लोकमत पेपर वाचतो. लोकमतच्या पेपरवर एक बातमी बघितली मी. या बातमीमध्ये एक मुंबईमध्ये राहणारी 80 वर्षाची वृद्ध महिला होती. या वृद्ध महिलेला अशा पद्धतीनं डिजिटल अरेस्ट करणाऱ्यांचा फोन आला, म्हणजे सीबीआय ऑफिसर बोलतोय अशा आशयाचा फोन आला. सीबीआय अधिकारी बोलतो म्हणून फ्रॉड करणाऱ्या व्यक्तीने त्यांना फोन केला आणि तब्बल या आजींना, या 80 वर्षाच्या वृद्ध महिलांना तब्बल 2 महिने डिजिटल अरेस्ट करून ठेवलं आणि या संपूर्ण कालावधीमध्ये, 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल या वृद्ध महिलेकडून 20 कोटी रुपये उकळण्यात आले. म्हणजे 20 कोटी रुपयाची लुबाडणूक करण्यात आलेली. म्हणजे किती स्ट्रॉंग पद्धतीने तुम्हाला ते मानसिकरित्या किती हिप्नोटाईज करतात, संमोहित करतात आणि कशा पद्धतीने तुमच्याकडून पैसे काढतात. त्यामुळे मी वारंवार सांगतो, अशा पद्धतीच्या डिजिटल अरेस्टच्या नावाखाली जर कोणालाही कुठलाही जर फोन आला असेल तर त्यांना जास्त काळ बोलू नका आणि जर असं जर तुम्हाला जर कोणी विचारणा करत असेल तर तात्काळ याची तक्रार तुम्ही सरकारने दिलेल्या नंबरवर करा आणि किंवा संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनवर करा. खूप मोठं रॅकेट आहे, त्यामुळे सरकार याच्या सुद्धा लक्ष लावून ठेवलेले. एकदा पैसे गेल्याच्या नंतर परत पैसे येईल याची कुठलीही शाश्वती नाही. त्याच्यामुळे आपली फसवणूक होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यायची. कुठल्याही प्रकारे पोलीसवाले अशा पद्धतीने डिजिटल अरेस्ट करत नाही आणि कायद्यामध्ये डिजिटल अरेस्ट नावाचा कुठलाही प्रकार आज रोजी अस्तित्वात नाहीये. त्याच्यामुळे असं कुठल्याही पद्धतीनं कुठलेही पोलीसवाले लिगली डिजिटल अरेस्ट करू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकानं सतर्क राहायला पाहिजे आणि आपण याच्यामध्ये फसणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आपल्याला फेसबुकवरती फॉलो करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे, कायदेशीर माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.